Rahul Shewale आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये कोणत्या गोष्टीमुळे कटुपणा आला?
माझ्यात कुठलाही कटुपणा आला नाही. ज्यावेळी आमदारांनी आणि माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी जी भूमिका घेतली आणि त्यांच्यासोबत आमदार गेले, त्यावेळी पण आम्ही उद्धव साहेबांसोबत होतो, सर्व खासदार उद्धव साहेबांसोबत होतो. आम्ही कंप्लीट एक महिना त्यांच्यासोबत होतो, एक महिना त्यांच्याबरोबर चर्चा पण करत होतो. आणि त्यावेळी हीच भूमिका, त्यावेळी राष्ट्रपतीची निवडणूक होती आणि आदरणीय द्रौपदी मुर्मू मॅडम यांचं त्यावेळी उमेदवारी जाहीर झाली होती. म्हणून मी त्यांना एक सर्व खासदारांच्या वतीने विनंती केली होती की जसं माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी प्रतिभाताईंना पाठिंबा दिला होता, तसंच आपण एक आदिवासी महिलेला ही उमेदवारी मिळाली आहे तर शिवसेनेतर्फे पाठिंबा द्यावा, ज्या इंडिया अलायन्स किंवा काँग्रेसबरोबर न जाता. परंतु त्या भूमिकेला त्यांनी मान्यता दिली नाही. त्याचबरोबर आम्ही ह्याही गोष्टीचं त्यांना कल्पना दिली की आम्ही सर्वजण निवडून आलो महायुतीच्या माध्यमातून, त्यामुळे आमचे मतदारसंघ हे महायुतीचे आहेत आणि जर पुन्हा एकदा आम्ही महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढलो नाही तर लोकं आम्हाला जाब विचारतील, कारण गेल्या वेळी मतदान महायुतीच्या माध्यमातून दिलेली, म्हणून आपण भारतीय जनता पार्टीबरोबर परत पुन्हा जावं, त्यांच्याबरोबर युती करावी. आणि त्यांनी पण काही वेळा अनुकूलता दर्शवली. त्यांनी मला जबाबदारी दिली की तू भारतीय जनता पार्टीच्या लोकांशी चर्चा कर. त्यांनी अनिल देसाईंना जबाबदारी दिली की तुम्ही गुजरातला जाऊन त्यांच्या पक्षश्रेष्ठींची बात बोला. अरविंद सावंत ते केंद्रीय मंत्री होती, त्यांना तर सा जबाबदारी दिली की जे केंद्रीय मंत्री आहेत भारतीय जनता पार्टी त्यांच्याबरोबर आम्हाला सगळ्यांना चर्चा करायला सांगितली. आणि शेवटपर्यंत त्यांनी ती भूमिकेत ठाम राहिले, चर्चा निर्णय झालाच नाही.
म्हणजे चर्चाच झाली, निर्णय नाही झाला.
आणि आम्ही वारंवार त्यांना सांगितलं, शेवटचा दिवस होता जो त्यांना मी सांगून गेलो, मी कुठेच कटुता नाही निर्माण केली, त्यांना ज्या ज्या गोष्टी आहेत त्यांची सगळी माहिती दिली आणि आम्ही जाणार ते पण सांगून गेलो.
तरी तुमच्यावर प्रचंड प्रेम केलं,
हा, प्रचंड प्रेम केलं, साहजिकच ब ब भरभरून दिलं मला, शिवसेना प्रमुखांनी पण दिलं, उद्धव साहेबांनी पण दिलं.
भरभरून दिलं तुम्हाला शिवसेनेने, ठाकरेंनी.
आम्ही गेलो याकरताच केवळ की जो नाही, पश्चाताप अजिबात होत नाही.
आज पश्चाताप होतोय का ठाकरेंना सोडल्याचा?
आज समाधानी आहोत आम्ही की ज्या विचारांचा जो पक्ष आहे त्या विचारांशी आम्ही कधीच तडजोड केली नाही आहे आणि ज्या वातावरणात आम्ही वाढलेलो आहे त्या वातावरणातच आज आम्ही आहे. दुसऱ्या वातावरणात, काँग्रेसच्या वातावरणात आम्हाला घुसमट होईल, आम्ही तर कधी तिथे जाऊच शकत नाही आहे. त्यामुळे आज समाधानी आहे आणि ज्या विचारांनी आम्ही लोकांच्या समोर गेलो त्या विचारांवरच लोकांनी प्रेम करून आम्हाला मतदान केलं, त्या विचारांशी आम्ही तडजोड केली नाही.